नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी आहे तुम्हा सर्वांची आवडती Marathi mulgi Purva. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत ज्योतिबाला, म्हणजेच अ, कोल्हापूरला. मी आता गावी आहे आणि मी जाणार आहे माझ्या मम्मी पप्पांसोबत. अ, माझे बाबा असणार आहेत, माझा भाऊ. आम्ही सगळे आज प्लॅन केलं आहे ज्योतिबाला जाण्याचं. जेव्हा पण आम्ही गावाला येतो एकदा ना एकदा तरी ज्योतिबाकडे नाहीतर पंढरपूरकडे ट्रिप होतेच. सो आज त्यासाठीच आपण चाललो आहोत अ, कोल्हापूरला. आणि बाबा पण खूप दिवसापासून त्यांचीही इच्छा होती कोल्हापूरला ज्योतिबाला जाण्याची, जो आपला कुलदैवत आहे. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. अँड I hope तुम्हाला हा व्लॉग आवडेल, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आजच्या या व्लॉगला आपण सुरुवात करूया.
कपडे घाला.
जावा बाबा, तयारी करा.
मला काय लेंग्यात दोन पाय घातले की झालं का, मग शर्टात दोन हात घातले की झालं. तुझ्यागत काय?
मी आज पण व्हिडिओ काढतीये.
हा?
आई एकदम सिरियलमध्ये बिझी झाली आहे.
मी हा नाही ती शिरायलेले बघण्यासाठी बाहेर.
हो.
हम्म.
आज बाबा खुश दिसताय तुम्ही लय ज्योतिबाला चाललाय म्हणून.
हा,
तुम्ही खूप खुश दिसताय मला.
खुश दिसतोय?
हो.
मग आज मी खुश आहे.
नवा मी रोजच खुश असते.
नाही, आज ज्योतिबाला चालली ती म्हणून जास्तच हसते ती जरा.
आज माझ्या पोरीकडे बघून खुश आहे मी. येऊ का बुवा?
या या.
आई तू काय करणार घरी एकटी? एकटी काय करशील घरी?
मला काम लय आहे, तुम्ही जावा.
हम्म, झोपशील आणि सांगताय काम
झोपणारच, माझं काय करायचं?
मग झोप नाही काम असतं बे. मला लई काम आहे.
अगं पूर्वा कसं असतं, मी कवा बी जाते ज्योतिबाला, कधी तर महिन्याला जाते, पंधराला जाते.
हम्म. हम्म.
काय आहे बाबाच मिळत नाही ना म्हणून.
तेवढं पाडा किती हिरवं.
ओके.
काय तुम्ही वाका तिथं काय दिसलं की काय, काय दिसलं की काय.
<laughs>
तुम्ही बरं कामदार आहे, असू द्या ना.
अरे घर बिल्डिंग आहे, मग ते आतलं नसावं.
बिल्डिंग आहे.
वाका तुम्ही तिथं काढा.
वाका वाका येत असतं तर मग काय करणार?
बाई, माझा व्हिडिओ इथं संपेल पूर्ण.
माहिती आहे का, सगळे आमदारच होते ती यांचे. हा
आता कसं झालं? असं मग माझ्यावर काय कुठं दोन नाही.
सगळी म्हणलं आमदार.
बापरे.
तुम्ही सांगितलं मग तुम्हाला दिलं.
तू जा बघ भाजीला घेऊन.
मी आहे ना.
काय
नवीन आजची पावणे सातला येते संध्या.
हे आहे आमचं गाव.
कुठं?
Bye bye. Bye.
बाबांना राजा म्हणून.
पण ऑलमोस्ट आलो आहोत, ट्वेंटी फाय मिनिट्समध्ये पोहोचणार आहोत.
बाबाला येतं चांगलं.
अजून दहा किलोमीटर. मित्रांनो, आपण फायनली आता ज्योतिबाला आलो आहोत आणि आपल्याला इथे पार्किंग करायला जागा मिळाली आहे. तर चला आपण जाऊया आता मंदिराकडे.
हो, तीन टायर वाली. ओके, दो ही बघा पूर्ण लोड. या
हे ज्योतिबाच्या परिसरातले दुकान आहेत. हे जे असे दुकान असतात इथे नारळ ठेवाय घ्यायचा असतो, गुलाल आणि चप्पल पण ठेवू शकतात.
अरे तिथे किती महाग आहे.
प्रणव, तू आज काय घेऊन जाणार इथून?
मी मी डायकाच घेऊन आलोय, म्हणजे ते आता छोटे स्केलवाले, जास्त मोठे स्केल.
प्रणवचं सगळं लक्ष खेळण्यांवरच आहे.
ज्यादा बोल मत. तुला काय घ्यायचंय? बार्बी ना? तिकडे बार्बी आहेत.
मला बार्बी नको आहे, मी काहीतरी घेणार.
ओ तिकडे बार्बी आहे.
मला इथे खूप क्यूट सामान दिसतंय, बट आधी तर आपण इथे
अगं बार्बी सेट बघितलीस का कसले ती?
हां, जर मी आता लहान असते ना तर मी शंभर टक्के एक ना एक तरी बार्बी सेट घेतला असता. हे बघा, हा आहे प्रसाद, राईट.
ओ पनीर पण मिळतंय.
हम्म,
पनीरच आहे ना?
खूप काही आहे इकडे.
पनीर नाही, ते चॉक आहे.
ही गोष्ट जी आहे ना, ही पंढरपूरला आणि ज्योतिबाला सगळीकडे कॉमन आहे.
किती भोपळा
ते बाप्पा नारळ घेत आहेत.
दोन घेणार आहे.
ओके,
लहान वाले.
कारण इथे गुलालचं उधळण केलं जातं. सर पप्पा इथे गुलाल घेत आहेत. जास्त जोशमध्ये आले बाबा. आपल्या समोर आहे ज्योतिबाचं मंदिर.
काय झालंय? आपण दोघे जणी के ड्रामाचा देखो तेरी फोटो लावून गाणं ऐकायचं.
हे सर्व नवीन लग्न झालेले लोक आहेत, कारण ज्यांचा कुळस्वामी ज्योतिबा असतो ते लग्न झाल्यावरती इथे येतात. हे मंदिर मागून हे तोफा आहेत, तोफ
तो तो तो
तेच असतं. इथे काय लग्न झालेलं का कुणाचं? ही दर्शनासाठी रांग आहे, खूप मोठी आहे आणि आपण थोडं उशिरा पण आलो आहोत, तर आपल्याला नक्कीच दर्शनाला खूप वेळ लागणारच आहे. लाईन तिकडून आहे, पण आमचे पप्पा अजून पण त्याच खयालमध्ये आहे की आपण लवकर आलो. आमचे मम्मी पप्पा जोपर्यंत लाईनमध्ये उभी आहेत तोपर्यंत हे पहा, ही एक विहीर आहे, बट त्याला वरून आता हे केलेलं आहे, जाळी लावली आहे. अजून तू गुलालनी भरला नाही आहेस, थोड्या वेळाने बघ गुलालच गुलाल असेल.
झिरो परसेंट गुलाल लगा है मेरी बॉडी पे.
ज्योतिबाकडे गुलालाचं उधळण होतं, त्यामुळे सगळीकडे गुलालच गुलाल असतो.
ज्योतिबाला धुवायला एक दिवस लागतो पूर्ण.
हा तर ते वेळ देऊनच धुणार ना. आमचे मम्मी पप्पा तिकडे लाईनमध्ये उभे आहेत, आम्ही थोड्या वेळाने त्यांना जाऊन जॉईन करतील. काय
काय काय लोक ज्योतिबात वन हँड डिस्टन्स घेऊन चालतात.
कसं चालायचं असतं.
सांग भलं
सांग भलं
सांग भलं सांग भलं.
हे आवाज आमच्या बाबांचा. आलो आहोत आता जवळ. हम्म. ती पद्मस्वापन महाराजांची मूर्ती आहे. हे आतून आहे मंदिर. आता आपण अजून आत गेलो नाहीये, मला माहित नाही, मला वाटतं रेकॉर्डिंग सुरू नाही आहे आत, कारण प्रत्येक देवस्थानी रेकॉर्डिंग कधी सुरू नसते.
बाबा तोंडावर पण मारायला काढू नका, लागतो रे.
नाही करणार, काढायचं नाही.
नाही रे,
तू दर्शन फुल.
खूप छान झालं आहे दर्शन. पण आलोय उसाचा रस पिण्यासाठी.
दिखाव.
एम के फाय.
झालं कोणा गेलं
दर्शन तर खूपच सुंदर झालं आहे.
कॅपॅसिटी आपली समजली पाहिजे.
आणि आता आमचे पप्पा येत आहेत गाडी घेऊन आणि खाली यमाई आहे, तिकडे एक खूप फेमस भेळ पण आहे.
थोडा तर पंढरपुरात
आपण ती खाण्यासाठी आता खाली जाणार आहोत.
परत तेवढं चढायचं
चढायचं नाही, चढायचं त्रास होते.
आणि मी खूप वेगळी दिसते गुलालमुळे, सगळं माझ्या बाबांनी लावलं आहे.
आता तुम्ही नसते तर काही वाटलं नसतं तुम्हाला.
आता बाबा आपण यमाईला चाललो आहे का?
महिला
आता आपण चाललो आहेत यमाई
एम I म्हणजे
तिथं इथं रे एम I बेळ खातो आपण तिथं.
मंदिराकडे. येस, तिकडे स्पेशल कोल्हापुरी भेळ मिळते.
आता ती चव नाही.
मला वाटलं सात बारा
जाणार आहे ना?
रसाला पोट भरलं
विचार.
जाणार आहे बोलले ना तुला, सारखं काय विचारायचं त्याला?
काय
सात बारा.
शांत बस.
हॅलो,
आणि तुला वाटतं सात बारा म्हणजे काय असं ही नाही आहे, ते फक्त फेमस हॉटेल आहे एक. म्हणजे तुला वाटेल मॅकडॉनल्ड्स वगैरे सारखं काहीतरी आहे.
पायऱ्या त्या चढल्यामुळे हे झाली. इकडून गाडी
मला तेवढं डोकं आहे.
ठीक आहे, आपण जाणार आहोत सात सात बारा एक खूप
पुजारीच्या तिथनं काय एवढं वाटलं.
मी किती हँडसम दिसतोय बघ ना.
स्पेशल एक special Kolhapuri. Self obsessed
त्या घरी
self obsessed म्हणजे तुला माहिती आहे का असतं?
नाही.
तू स्वतःशी प्रेम करतो, सिम्पल. एनिवेज, सात बारा कोल्हापूरमधलं एक स्पेशल हॉटेल आहे, त्याचे यूट्यूब शॉर्ट्सवर पण मी बघितलेलं आहे. आणि तिकडेच आपण जाणार आहोत आज जेवायला फर्स्ट टाईम.
नाश्त्याला
I hope आपल्याला काहीतरी चांगलं भेटेल तिकडे.
आताच खाल्ली चिका सगळं.
नाश्ता
आम्ही खायला.
पण सध्या आपण चाललो आहोत आता यमाईला. यमाई म्हणजे ही ज्योतिबाची बहीण मानली जाते, बरोबर?
होय,
बाबा, यमाईला ज्योतिबाची बहीण म्हणतात ना? हां, बरोबर. येस, तिकडे
ज्योतिबाची बहीण ना यमाई?
हे यमाई मंदिर आहे, जिला ज्योतिबाची बहीण मानली जाते. चांगली तर आहे. आपण आलो आहोत इथे कोल्हापूरच्या फेमस सातबारा हॉटेलमध्ये, तुम्ही ते पाहू शकता. हे तुम्ही बहुतेक ह्याचा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहिला असेल आणि आज आपण पहिल्यांदा इथली चव बघणार आहोत. तर let's go. काय रे, <laughs> काय तुम्ही व्हेज घेणार आहे का नॉनव्हेज रे?
तुम्हाला नॉनव्हेज खायचं?
आम्ही नॉनव्हेज खातो. प्रणव इधर बैठ ना तू, बाबा तिकडे खातील. म्हणजे बाबा, एक मिनिट, असं काय बाबा खाणार तर आपण बसू शकतो नाही तर.
दिसतोय.
हे काय रे? मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे यांनी गाव तयार केलं आहे. तिकडे ग्रामपंचायत टाईप काहीतरी आहे, कॅश काउंटर आहे. म्हणजे कॅश काउंटर यात्रा विभाग म्हणजे मला समजलं नाही नक्की. वॉशरूमला मी गेली नाही, कसं होतं?
लय मस्त आहे, five star मॅकडॉनल्ड्सपेक्षा चांगला.
what ever. ते स्वयंपाकघर आहे.
हो,
चला लागेल बाबा, दोन थाळ्या घेतो.
अनलिमिटेड थाली. आणि इथे मध्ये तुळशी आहे. म्हणजे जेव्हा हे सगळं ना नॉर्मल होतं ना, तेव्हा कुणाला अशी खास किंमत नव्हती. जेव्हा हे सगळं खरं होतं. आता हे सगळं आपल्याला पैसे देऊन मिळतंय, तर लोकांना त्याची जास्त किंमत आहे. आणि या बाजूला काय आहे, कॅश काउंटर म्हणजे काय आहे, बट मी इथे नाही जाणार कारण I don't know Y फटती आहे, लाईट नाही आहे.
पडतीये.
आपण या बाजूला जाऊया. किती विचार करून प्रत्येक गोष्ट बनवली आहे. हे आहे लेडीज वॉशरूम.
स्कूटी आहे.
स्कूटी आहे आत. अँड हां, हे जे आहेत ना, हे त्या हॉटेलचे सगळे जे मालक आहेत. मला एक एक्सपेक्टेड होतं की इथे हे असतील, बट नाही, कारण की असे मी खूप व्हिडिओज बघितले आहेत ज्याच्यामध्ये ते होते. आणि ते एक डॉगी बसला आहे. मला वाटतं इकडे आपण प्रत्येक काउंटर वेगवेगळ्या विकण्यासाठी आहे. लाकडी खेळणीवाला, पेढेवाला. ओके, ही आहे प्राथमिक शाळा. मॅगीवाला, मॅगीवाला, हा आहे बिर्याणीवाला. ओके, सध्या तर काही दिसत नाही आहे. आणि इथे काहीतरी आहे, इथे कच
दीदी तू ती आहेस ना बिर्याणीवाला?
इथे थोडं कबाडा काय आहे माहीत नाही, बट ठीक आहे. आणि तिथे काहीतरी आहे, बदक. ओ my God,
ए पक्षी स्टार कबूतर आहे.
कबूतर आहे का तो मागचा? वाव.
अरे पण येणार का?
हो.
हो, त्यांनी आपल्या दिलं सांभाळायला.
देखो गई.
तू तिथे कचरा उघडताय.
ठेव इथं.